नवरा बायकोचं नातं हे पवित्र मानलं जातं, पण काही व्यक्ती आपलं लग्न झालेलं असूनही दुसऱ्या व्यक्तीबरोबर संबंध ठेवतात. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर नवरा बायकोचं नातं हे पवित्र मानलं जातं, पण त्या पवित्र नात्यामध्ये बाहेर संबंध ठेवले तर हे नात्यामध्ये दरी निर्माण होते. अशात एक सध्या सोशल मीडियावरती आपण व्हिडिओ पाहणार आहोत. नवरा बायकोचं लफडं असताना नवरा बायको नवऱ्याचं लफडं हे बायकोनं पकडलेलं आहे आणि पकडलं असताना गर्लफ्रेंडनं अंतर्वस्त्राचं ठोकली धूम. तर ह्या दोघांचं भांडण, दोघं हे बाल्कनीत असतात. त्यावेळेस त्याची बायको येते आणि बायको आली असता गर्लफ्रेंड बाल्कनीत उभा असते आणि उभा असताना हे सर्व त्या दोघांची भांडणे बघत असतात. त्यातच त्याची बायको निघून जाते. तोच व्यक्ती त्या आपल्या गर्लफ्रेंडला बाल्कनीतून ओढून ओढून घेतो आणि बायको गेल्यानंतर ती अंतर्वस्त्रातच ठोकती धूम. ह्या व्हिडिओबद्दल आपणास काय वाटते, आपण हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.